तर हॅलो मित्रांनो, आम्ही आता कापूस येचायला आलेलो आहेत आणि ही बघा दिव्या, ही बघा कापूस, एकदम पांढरा कापूस आहे. आणि आता आम्ही कापूस येचायला सुरुवात केली. तर एवढा काय फुटला नाही कापूस, पण आम्ही आता येचायला लागलेलो आहे. हे बघत असाल तुम्ही पुढं, हे बघा एवढा नाही फुटलेला कापूस. या सरकीला एक एक दोन दोन बोंड फुटलेत. आम्ही आता येचायलो. हे बघा कसा एकदम भारी कापूस आहे. आणि आम्ही आता ही कापूस येचायला आज सुरुवात केलेली. कमेंट करून सांगा कसा आहे कापूस, कसा वाटते ही सरकी. हे बघा ऊन एकदम असं कडक पडलेलं आहे आणि आता आम्ही कापूस येचायलो हळूहळू. एकदम असा जास्त फुटलेला नाही, पण थोडाच फुटलेला आहे. पण आता येचायला सुरुवात केली आज, तर थोडा थोडा येचतो आम्ही कापूस. हे बघा इकडं दिव्या यायची ती तिकडं दिसत असेल तुम्हाला. हे बघा कापूस, हे बघा असा फुटलेला आहे कापूस थोडा थोडा. येचून घ्यायचा ह्यो कापूस पटपट, म्हणलं थोडा येचावा. हे बघा इकडे ही पोरगीची ती सोनी. हे बघा एवढं सरकीचं रान आहे, खालची पट्टी एवढी एवढी येचायची. आत्ताच सुरुवात केली एकदम. तर आता हळूहळू येचू राहिलो आम्ही कापूस. आपला ब्लॉग कसा वाटतोय आपल्या. तर हे बघा मित्रांनो किती कापूस फुटलेला आहे हो. काही सारख्यांना भरपूर फुटला आहे कापूस, काहींना फुटलेला नाही. हे बघा थोडा थोडा फुटलेला आहे आणि पात पण लय लांबवर आली, एकूण बघत असाल. हे बघा कापूस किती फुटलेला आहे इथं. लय नाही, काही काही सारख्याला 2च मिनिटात. आता योग्य काम नाही म्हणून काम काहीतरी करायचं आहे. हे बघू शकता थोडं ऊन पडलंय आणि काही नाही काम म्हणून हे काम करायचे आता कापूस याचा. हे बघा याला नट्टी गुतली, ही बी निघा ना. हे बघा किती ह्या झाडाला भरपूर फुटलाय कापूस. चांगले 10 7-8 बोंड फुटलेत, 8. आपण मोजून पाहू. 1 1 2 3 4 5 6 7 8, 8 बोंड फुटले त्याला.
पण ही काय चांगले बोंड नाहीत, खराब झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कसे झालेत. हे असा कापूस निघत नाही आता. तर 5च मिनिटात पात कडीला आली. इथं जायचं कडीवर. आणि एवढी पट्टी आत्ता होती एक अर्ध्या तासात. इकडे जायचं आहे, तुम्ही संपूर्ण बघत राहा. हे बघा, यात किती कापूस आहे, थोडासाच कापूस आहे, 1 किलोभर बी नसन. एका किलो कडीला पात आली इकडं. ही थोडं लांब आहे इथं, इकडे झालं की झाली मग कड. तोपर्यंत बघत राहा. कडीवर गेल्यावर पण तुम्ही एक व्हिडिओ बनवतो, तुम्ही बघत राहा कसं वाटतंय. तर मित्रांनो, हे बघा सरकीचं झाड किती वाढलं आहे. कसं आहे, या झाडाला दोड्या कमी आणि वाढले तर जास्त. बघा बारीक बारीक दोड्या, काहीला तर आल्या पण नाहीत. असलं झालं या झाडाचं. तुम्हाला बघा दाखवतो, या दोड्या पण नाहीत ह्या झाडाला, पण किती उंच गेले बघा, माझ्या डोक्यापेक्षा वर गेलं हे. कसं म्हणतात ना, ज्या झाडाला पाला जास्त असतो, ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात, तसं या झाडात झाले. हे बघा किती वर गेलं हे, इतकं वर गेलेलं आहे. तुम्हाला अजून पुढं पण दाखवतो. इकडं बघा, हे बघा किती वाढली सरकी याला. हे बघा दोड्या कमी आणि त्याला पाला जास्त आला. ही बघा हे असलं झालंय. जर आता याच्यात फुटलंय पण कमी, म्हणजे कापूस पण कमी याला. हे बघा, याला कापूसच फुटला नाही अजून. तर आपल्याला आता घरी जायचंय. हे बघा मित्रांनो, आता एवढा कापूस झाला 4 पाताचा. तर मी आता याला गुणीत टाकतो एवढ्या. त्या गुणीत बघा थोडासा कापूस झाला 4 पाताचा, एवढं 2. अरे बापरे, सांडला मित्रांनो खाली, अख्खा सांडला. हे खराब होतंय सांडलं की हे ना. तर 4 पाताचा 2 किलो कापूस असेल ह्यो. हे बघा खतम. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. झाला कापूस याचायचा आता.
तुमच्या दोघा नवरा बायकोचे ना.
हा, आता आम्ही चाललो घरी. तिकडं घर आहे लांब. तोपर्यंत बाय.